नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण MAUS 725 या प्लॉटमध्ये उभा आहो. तर या प्लॉटला आज रोजी झालेले आहेत 81 ते 82 दिवस. ही व्हेरायटी जी आहे साधारण 95 दिवस कालावधी घेते. म्हणजे आजच्या कंडिशनमध्ये या प्लॉटची कंडिशन कशी आहे हे आज आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कॅमेरा थोडं समोर घे, म्हणजे आपल्याला व्हेरायटी जवळून दाखवता येईल. बघू शकता साधारण 90% शेंगा त्या भरलेल्या आहेत. फक्त बुडाच्या जे शेंगा आहेत साधारण 60 ते 70% शेंगा बुडाच्या भरल्या आणि वरच्या जे आहे ते 90% शेंगा भरल्या. हे जे वरचे शेंगा आहेत हे जे कॅमेरा समोर आहे, वरच्या शेंगा 90% शेंगा भरल्या, बुडाच्या 70% शेंगा भरल्या. कारण की कोणत्याही पिकामध्ये सोयाबीनमध्ये वरच्या शेंगा सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे वरी लवकर भरतात आणि बुडाच्या जे आहेत ते उशिरा भरतात. तर याच्यामध्ये सुद्धा अजून प्लॉट साधारण 20 दिवस घेईल काढणीला. तर ही कंडिशन आहे प्लॉटची. थोडंसं कॅमेरा दाखव झूम करून. प्लॉटची कंडिशन बघू शकता कशी आहे काय नाही. समोर दाखव ना. ही कंडिशन आहे प्लॉटची. जबरदस्त प्लॉट आहे. आणि हे आपण 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनी या पद्धतीने हे घेतलेलं आहे. 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनी. तर सध्याला प्लॉटची कंडिशन जबरदस्त आहे. आणखी साधारण 20 दिवस, 15 ते 20 दिवस घेईल. या कंडिशनचे आहे. आणि झुपक्यामध्ये शेंगा राहतात, म्हणतात ना की 725ला झुपक्यात शेंगा राहतात वर शेंड्यामध्ये. हे दाखवा, एका ठिकाणी 10च्या वर शेंगा आहेत झुपक्यामध्ये. पाहू शकतो. हे बघा. शेंगाची संख्या बघू शकता. आपण दोन एका फुलीवर झाडे तोडलेले आहेत, म्हणजे झाडं उपटलेले आहे आणि व्यवस्थित व्यवस्थित शेंगा भरलेले आहे, पाहू शकता. जबरदस्त व्हेरायटी ही सुद्धा. आणि ही कंडिशन आहे. एका ठिकाणी आपण 2-3 झाडं जर टाकलेले आहे याच्यामध्ये. एकरी बियाणे 25 किलो समोर आहे.
पाहू शकता, हे बघ, दाखव. शेंगा संख्या बघू शकता कशा पद्धतीची आहे आणि प्लॉटची कंडिशन जबरदस्त आहे. दाखव, समोर. अशा पद्धतीच्या शेंगा याला पकडलेले आहे. MAUS 725, 81-82 दिवसाचा प्लॉट, आणखी प्लॉट जबरदस्त आहे. कट कर.